सगळे आले पाहिजे. मग डेप्युटी SP हेडक्वार्टरच्या PIला सांगतो की साहब तो आ रहे हैं, 5:30 बजे आना चाहिए, 5 बजे आना चाहिए. शेवटी तुमच्या वेळ दिला, त्यासोबत तितक्याच अमूल्य शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना दाखवला. परंतु आपण बोलताना जे सांगितलं, आम्हाला कोणत्याही नेत्याची भूमिका घ्यायची नाही. आम्ही सेवक आहोत, सर्व्हिस लावलेला आम्ही खानदार, आम्ही लोकसेवक आहोत. त्यामुळे आम्ही कोणत्याही सत्ता चढवणार नाही. आम्हाला कोणाच्या भूमिकेत तुम्ही टाकूही नका आणि मला वाटते तुम्ही तक्रार सुद्धा करणार नाही अशी मला आशा आहे. भूमिका आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो. आपल्या प्रतिष्ठित स्वातंत्र्य सैनिक संघटना आहे, पोलीस पाटील आहेत, पत्रकार मित्र आहेत, ॲडव्होकेट आहेत, राजकीय सामाजिक संघटना आहेत, NGOमध्ये आहेत, शक्ती आमचे जे संघटन केलेलं आहे त्याच्यात भाग घेणारे महिला वर्ग आहेत, बालगोपाल मंडळी आहेत, पत्रकार बंधू भगिनी आहेत. माझ्यासोबत मंचावर उपस्थित आमचे SP Pankaj Deshmukh आहेत, ॲडिशनल SP Ganesh Muladhar आहेत, आमचे प्रांत श्री वैभवजी आहेत, SDPO doctor Rathod आणि तानाजी बर्डे आहेत, माझे सगळे पोलीस अधिकारी, अंमलदार हे मला वाटतं. त्यामुळे चांगलं पोलिसिंग आहे. आणि गणेश म्हटलंय की हे अशी बिल्डिंग वाटतंय की फॉरेनमध्ये गेल्यासारखं वाटतंय, तर पब्लिकलाही फॉरेनमधलं पोलिसिंग जे अपेक्षित आहे ते आपण करून दाखवू त्या दर्जाचं. म्हणजे स्कॉटलंड यार्ड आणि तुलना करायची गरज नाही पडली पाहिजे. याच बिल्डिंगमध्ये बारामतीत राहून उत्कृष्ट लेवलचं पोलिसिंग आम्ही करून दाखवू, आमचे SP आणि आमचे अधिकारी करून दाखवतील आणि त्या प्रमाणात प्रयत्न चालू आहे. तुम्ही ऐकलं की एक गाव एक पोलीस, नंतर पेट्रोलिंगच्या अभिनव योजना पंकज देशमुखांनी राबवलेल्या आहेत, नंतर शक्ती जे काही स्कीम आहे त्याच्यामध्ये महिला मुलींना सुरक्षित वाटेल अशा प्रकारे हे काम सतत चालू आहे. त्यामुळे हे काम याच्या पुढे चालू राहील अशी मला आशा आहे. आणि हेच नागरिकांचं फीडबॅक झालं मी हा दौरा ठेवत असतो, म्हणजे हा सत्कारानिमित्त.
त्यांचंही स्वागत आहे. दिव्यांग असूनही जलतरण स्पर्धामध्ये त्यांनी पुरस्कार मिळाला. स्वप्नील रतन तांबे साहेब, तांबे साहेब का? निवृत्ती वायकर, उद्योजक निवृत्ती वायकर. सन्माननीय शहर अध्यक्ष अमोल आवारे साहेब, आपणास विनंती, आपण साहेबांचा सन्मान करण्यासाठी स्टेजवरती यावं. दौंड तालुका माजी सैनिक संघटना व महाराष्ट्र दारूबंदी समितीच्या वतीनं साहेबांचा सन्मान केला जात आहे. सन्माननीय रणगे काका, आपणास विनंती, आपण सन्मान करण्यासाठी स्टेजवरती यावं. मी ज्या ज्या मान्यवर अतिथीला.